बऱ्याचशा लोकांना वारंवार अंगदुखीचा त्रास होतो. त्यासाठी मेडिकलमधून जाऊन पेनकिलर घेतले जातात, परंतु पेनकिलर हे जास्त दिवस घेऊ शकत नाही. जास्त दिवस पेनकिलर घेतल्यावर किडनीवर परिणाम होऊ शकतो किंवा काही दिवसानंतर शरीराला त्यांची सवय होऊन जाते, त्यामुळे त्रास कमी होत नाही. मग आज आपण या अंगदुखीवर काय उपाय करता येतील आणि त्याची काय कारणं आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अंगदुखीचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मांसधातू बलवान नसणे. आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यापैकी मांसधातू ज्यांचा बलवान नाहीये अशा लोकांमध्ये अंगदुखीचं प्रमाण हे जास्त असतं. मांसधातू बलवान नसण्यामागची कारणं काय? ज्या लोकांमध्ये व्यायामाचा अभाव आहे किंवा जे लोक प्रोटीन इंटेक ज्यांचा कमी आहे, जे लोक नॉनव्हेज खात नाहीत, अशा लोकांमध्ये बहुतांश वेळा मांसधातू बलवान नसतो. आपल्या मसल्स जेव्हा वीक असतात तेव्हा आपले पोश्चर आपोआपच बिघडतं. त्यामुळे पोश्चर करेक्ट असण्यासाठी आपला मांसधातू बलवान असणे गरजेचं आहे. आता मांसधातू बलवान होण्यासाठी काय करायचे? जे लोक मांसाहार करतात त्यांनी मांसाहार गरजेप्रमाणे करावा, जेणेकरून आपल्या शरीराला आवश्यक असणारे प्रोटीन्स हे आपल्याला योग्य प्रमाणात मिळतील. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत अशा लोकांनी प्रोटीनचा इंटेक वाढवला पाहिजे. त्याच्यामध्ये कडधान्य, शेंगदाणे, जवस याच्यासारख्या तेलबी आहेत, दूध आणि दुधाचे पदार्थ आहेत, कडधान्य आहेत, यांचा समावेश आपल्या आहारामध्ये वाढवला पाहिजे. व्यायाम करत नसाल तर व्यायाम करायला सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून मांसधातू हा बलवान होईल. दुसरं कारण, आपल्या सप्तधातूपैकी रसधातू जो सर्वात प्रथम धातू आहे त्याचा क्षय होणे. आता रसधातूचा क्षय हा कशामुळे होतो? तर डिहायड्रेशन झाल्यामुळे, स्ट्रेस लेवल खूप जास्त असेल अशा वेळेस रसधातूचा क्षय होतो, त्यामुळे अंगदुखी होते. रसधातूचा क्षय भरून काढण्यासाठी विविध प्रकारचे सरबते, त्याचबरोबर विविध फळांचे रस, ज्यूस यांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तिसरे कारण आहे वातदोषाची वृद्धी होणे. वातदोषाची वृद्धी कशामुळे होते? अतिशय श्रम केल्यामुळे, रात्री जागरण केल्यामुळे यासारख्या कारणांमुळं, त्याचबरोबर वृक्ष कोरडे अन्न जर आपल्या आहारामध्ये नेहमी जास्त प्रमाणामध्ये असेल तर आपल्याला वातदोषाची वृद्धी आपल्या शरीरामध्ये होते. सांधेदुखीचा होणारा त्रास हा सुद्धा वातदोषाची वृद्धी झाल्यामुळे होणारा असतो. झालेल्या वाताची वृद्धी कमी करण्यासाठी काय करता येईल? त्यासाठी आराम व्यवस्थित पुरेसा आराम घेणे, 8 तास पुरेशी रात्री झोप घेणे, त्याचबरोबर अंगाला तेल लावून मालिश करणे आणि शेकणे. जर एरंडाची पाने किंवा रुईची पानं उपलब्ध असतील तर ती पाने गरम करून त्याने शेकणे. या सर्व उपायांमुळे वात दोषामुळे होणारे अंगदुखी ही कमी होते. आता वात दोषामुळे अंगदुखी होते हे कसं ओळखायचं? जर तुम्ही अंग दाबल्यानंतर वेदना कमी होत असतील, बरं वाटत असेल तर त्या वेदना ह्या वात दोषाच्या वृद्धी झाल्यामुळे होणाऱ्या असतात. आता चौथं कारण, पित्तदोषाची वृद्धी होणे. वातासोबतच जेव्हा पित्तदोषाची वृद्धी होते त्यावेळेसही अंगदुखीचा त्रास होतो. आता ही पित्तदोषाची होणारी वृद्धी कशी ओळखावी? जर दाबल्यानंतर वेदना ह्या जास्त वाढत असतील किंवा तिथे वेदनेसोबतच आग होत असेल किंवा त्वचा लाल झालेली असेल तर हे वेदना ह्या पित्तदोषाच्या वृद्धीमुळे झालेल्या आहेत. आहारामध्ये जर आंबट पदार्थ, तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ जास्त प्रमाणामध्ये असतील किंवा आंबवलेले पदार्थ आपण जास्त खात असू, रात्री जागरण आपलं जास्त होत असेल, दुपारची झोप आपली जास्त प्रमाणामध्ये नेहमी होत असेल तर आपल्या शरीरामध्ये पित्तदोष हा वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप अंगदुखीचा त्रास होऊ शकतो. पित्तदोषाच्या वेदना कमी होण्यासाठी ज्या पदार्थांमुळे पित्त कमी होईल अशा प्रकारचा आहार आपल्या शरीरामध्ये असला पाहिजे. शीत पदार्थ, जे पदार्थ गुणधर्माने शीत आहेत असे अन्नपदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर शीतद्रव्यांचा लेपही आपण त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी होणाऱ्या वेदना ह्या कमी होतील. या सर्व कारणांसोबतच व्हिटॅमिन डीची जर कमतरता आपल्याला झालेली असेल तरीही अंगदुखीचा त्रास होऊ शकतो. व्हिटॅमिन डीची कमतरता भरून काढण्यासाठी आपण सप्लिमेंट घेऊ शकतो किंवा रोज सकाळी अर्धा तास कोवळ्या उन्हामध्ये आपण थांबू शकतो. हायपोकॅलेमिया. हायपोकॅलेमिया म्हणजे पोटॅशियमची लेवल कमी होते. अतिशय उलट्या होणे, जुलाब होणे, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये खूप जास्त घाम येणे, खूप व्यायाम केल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये घाम आल्यामुळे इलेक्ट्रोलाइटचा इम्बॅलन्स होतो, त्यामुळे पोटॅशियमची लेवल कमी झाल्यास हायपोकॅलेमियाचा त्रास होऊ शकतो, म्हणजेच आपल्याला अंगदुखीचा त्रास होऊ शकतो. आता आपण हायपोकॅलेमिया म्हणजेच पोटॅशियमची लेवल नॉर्मल करण्यासाठी काय करू शकतो? संत्री, टरबूज, केळी, सफरचंद, त्याचबरोबर गाजर, काकडी, लाल भोपळा म्हणजे काही जण त्याला काशीफळ भोपळा असंही म्हणतात, पालक, टोमॅटो यासारखे अन्नपदार्थ आहेत, यांचा आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये समावेश करायचा आहे, जेणेकरून पोटॅशियमची लेवल वाढण्यास मदत होईल आणि त्यामुळे होणारी अंगदुखी ही कमी प्रमाणामध्ये होईल.
आत्तापर्यंत पाहिलेल्या कारणांव्यतिरिक्त जर इतर कारणांमुळे काही वेदना होत असतील किंवा घरगुती केलेल्या कोणत्याही उपायांमुळे जर वेदना कमी होत नसतील, त्याचबरोबर आपल्याला ताप येत असेल, अंगावर सूज आली असेल, त्वचेवर लालसर पुरळ आलेले असतील किंवा त्वचा लाल झालेली असेल तर अशा वेळेस आपण डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. धन्यवाद.